डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय प्रजासत्ताकाचा, भारतीय प्रजासत्ताकाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय प्रजासत्ताकाचा, भारतीय प्रजासत्ताकाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय प्रजासत्ताकाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, मूलभूत अधिकारांचा, व्यक्ती स्वातंत्र्याचा, लिखाण स्वातंत्र्याचा, भाषण स्वातंत्र्याचा, समतेच्या अधिकाराचा, समतेच्या अधिकाराचा, व्यक्ती स्वातंत्र्याचा, भाषण स्वातंत्र्याचा, व्यक्ती स्वातंत्र्याचा, संचार स्वातंत्र्याचा, समतेच्या अधिकाराचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय प्रजासत्ताकाचा, लिखाण स्वातंत्र्याचा, उपासना स्वातंत्र्याचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, भाषण स्वातंत्र्याचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, मूलभूत अधिकारांचा, व्यक्ती स्वातंत्र्याचा, लिखाण स्वातंत्र्याचा, भाषण स्वातंत्र्याचा, समतेच्या अधिकाराचा, समतेच्या अधिकाराचा, व्यक्ती स्वातंत्र्याचा, भाषण स्वातंत्र्याचा, व्यक्ती स्वातंत्र्याचा, संचार स्वातंत्र्याचा, समतेच्या अधिकाराचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, स्वातंत्र्याचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, संचार स्वातंत्र्याचा. भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय प्रजासत्ताक जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय प्रजासत्ताक जिंदाबाद, अभिव्यक्ती स्वातंत्र्य जिंदाबाद, लिखाण स्वातंत्र्य जिंदाबाद, संचार स्वातंत्र्य जिंदाबाद, उपासना स्वातंत्र्य जिंदाबाद, समतेचं स्वातंत्र्य जिंदाबाद, समतेचा अधिकार जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय प्रजासत्ताक जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय प्रजासत्ताकाचा.
देशाच्या परिवर्तनाच्या इतिहासामध्ये ज्या ज्या महापुरुषांचं अनन्यसाधारण योगदान आहे त्या त्या महापुरुषांच्या क्रांतिकारी विचारांची पेरणी व्हावी म्हणून माता रमाबाई आंबेडकर नगरमधील युवक नेहमीच अग्रेसर असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या संविधान परिषदेचं नेटकं नियोजन आणि नेटकं संयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो आहे, बाहेर असणाऱ्या सर्वांनी आतमध्ये बसून घ्यायचं आहे. काही क्षणातच या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. सन्माननीय आश्लेषा जाधव यांना विनंती करतो आहे, आपण विचारपीठावर यायचं आहे.
अरे नहीं.
त्याचबरोबर आमचे सर्वांचे लाडके सन्माननीय दादासाहेब यादव यांना मी विनंती करतो आहे, आपण विचारपीठावर यायचं आहे. काही क्षणातच या ठिकाणी मुख्य कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी संपन्न होते आहे. सर्वांना सविनय जय भीम. महाराष्ट्र वीरांची वीरभूमी, महाराष्ट्र शूरांची शूरभूमी, महाराष्ट्र संतांची अभंगभूमी. म्हणूनच देशाच्या परिवर्तनाच्या इतिहासामध्ये ज्या ज्या महापुरुषांचं अनन्यसाधारण योगदान आहे त्या त्या महापुरुषांच्या क्रांतिकारी विचारांची पेरणी व्हावी म्हणून माता रमाबाई आंबेडकर नगरमधील युवक आज खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या चळवळ आणि बाबासाहेबांचा विचार घेऊन चालणारी मंडळी आहे. मागच्या एका कार्यक्रमाच्या निमित्तानं म्हणालो होतो, माता रमाबाई आंबेडकर नगरमधील युवक म्हणजे कोंबड्यांच्या झुंजी लावण्यापेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सन्माननीय आश्लेषाताई जाधव यांना विनंती करतो आहे, आपण विचारपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. माता रमाबाई आंबेडकर नगरमधील युवक म्हणजे कोंबड्यांच्या झुंजी लावण्यापेक्षा, मेंढ्यांच्या टकरी लावण्यापेक्षा आज खऱ्या अर्थानं माणसांच्या मेंदूंच्या टकरी लावण्याचं काम करत आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होते मित्रांनो. मित्रांनो, आज संविधान परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संविधान परिषद म्हणजे काय? संविधान परिषद म्हणजे विचारांची घुसळण. संविधान परिषद म्हणजे काय? संविधान परिषद म्हणजे विचारांची घुसळण. संविधान परिषद म्हणजे नव्या लढ्याची आखणी आणि संविधान परिषद म्हणजे नव्या लढ्याची मांडणी. आणि या संविधान परिषदेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या संविधान परिषदेच्या निमित्तानं सुरुवातीला ज्यांच्या आगमनानं उजळतात काही दिशा आणि गळून पडतात अंधकारांच्या भिंती, अशा सर्वच मान्यवरांच्यासाठी एकदा आपल्याकडून जोरदार टाळ्या होते मित्रांनो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुरुवातीलाच तथागत गौतम बुद्ध मरा आणि मारा या सिद्धांताला तिलांजली देऊन अख्ख्या जगाला शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यासाठी मी विनंती करतो आहे. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष डी के सोनावणे साहेब, माजी न्यायमूर्ती यांना मी विनंती करतो आहे, त्यांनी तथागत गौतम बुद्धांच्या प्रतिमेला, पुतळ्याला आपण पुष्पहार अर्पण करायचा आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सन्माननीय अरुण वाघ साहेब, बाबासाहेबांच्या अरविंद मोरे साहेब यांना देखील गजानन अहिर साहेब, विनोद शिंदे साहेब, अरविंद मोरे साहेब या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो आहे, आपण विचारपीठाकडे यायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करत आहेत सन्माननीय सुरेश सावंत साहेब, माजी न्यायमूर्ती, त्याचबरोबर सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण होत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
त्याचबरोबर या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करण्यासाठी मी निमंत्रित करतोय सन्माननीय आश्लेषा जाधव ताई यांनी या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करावं. सन्माननीय आश्लेषा जाधव ताई यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन होत आहे. ज्योत दिव्याची स्वतः तेवते, जीवन इतरांचे प्रकाशमान करते, तेवत्या ज्योतीचा संदेश हा मोलाचा, संदेश हा जीवनाचा आपल्याला देत आहेत सन्माननीय मानव अधिकार चळवळीच्या अभ्यासिका आश्लेषाताई जाधव यांच्याकडून या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. ज्योत दिव्याची स्वतः तेवते, जीवन इतरांचे प्रकाशमान करते. खऱ्या अर्थानं आश्लेषा जाधव ताई शब्दांची पूजा करत नाही मी, माणसासाठी आरती करतो. अरे शब्दांची पूजा करत नाही मी, माणसासाठी आरती करतो. अरे ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हातात मी उजेड देतो, त्यांच्या हातात मी उजेड देतो. आदरणीय आश्लेषाताई जाधव यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन होत आहे. खऱ्या अर्थानं परिवर्तनाच्या प्रकाशाचे आणि या संविधान परिषदेचे आपण शिलेदार आहात, पहारेकरी आहात. या सर्व महापुरुषांच्याकडे आपल्याला एकच मागणं मागायचं आहे, छातीत निर्भय श्वास दे, साथीस खणखण हात दे, फुतकारणाऱ्या संकटांना ठेचणारे पाय दे, ठेचणारे पाय दे. हा जीवनाचा संदेश सन्माननीय देत आहेत सन्माननीय डी के सोनावणे साहेब, सन्माननीय सुरेश सावंत साहेब, सन्माननीय बी के बर्वे साहेब, सन्माननीय आश्लेषा जाधव साहेब, सन्माननीय DM Chavan मामा, त्याचबरोबर सन्माननीय अरुणजी केदारे साहेब, अरविंदजी मोरे साहेब या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
अरुणजी वाघ साहेब यांना विनंती करतोय, आपण विचारपीठावर यायचं. ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक अरुणजी वाघ साहेब,
लाईव्ह करतो ना रे.
धन्यवाद.